श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि याच श्रावण सोमवारी या पवित्र दिवशी पोळा हा शेतकऱ्याचा सण आलेला आहे. पोळा म्हटलं तर शेतकरी आपल्या बैलाला तो या दिवशी पुजतो, नैवेद्य भरवतो आणि त्याचं लग्न लावून देतो, अशी एक मान्यता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. अर्थात भारतीय कृषी परंपरेशी निगडीत असलेला पोळ्याचा सण आणि आज या पवित्र दिवशी वाशिम जिल्ह्यातील वाडीचे मारोती या देवस्थानावर मी आहे. वाडीचे मारोती अर्थात पंचकोशीचे पहारेकरी अशी म्हणून ख्याती या देवाची आहे. पंचकोशी ते का, तर पाच गावचा हा शिवार आहे आणि पाच गावच्या शिवाराच्या अगदी वेशीवर, अगदी मधोमध हे मंदिर वसलेलं आहे. अलीकडे या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, मात्र गेल्या काही वर्षामध्ये हे मंदिर खूप जुनं होतं आणि असं थोडंसं छोटंसं एक झोपडी होती, सिमेंट कॉन्क्रीटने बांधलेली, दूरवरून ते दिसायचं. मात्र हल्ली या मंदिराच्या सभोवताली हे जे काही धरण प्रकल्प तुम्ही पाहू शकता, या प्रकल्पामुळे देखील येथील शेतकऱ्यांचं जीवन थोडंसं सुजलाम सुफलाम झालेलं आहे, अर्थात सिंचनामुळे. आणि ऑगस्ट अखेर हे धरण पूर्ण भरलेलं आहे आणि 2 दिवसाच्या पावसामध्ये अजूनही ST open होण्याची शक्यता आहे, म्हणजे जे काही गेट ओपन आहेत ते देखील ओपन होण्याची शक्यता आहे थोड्या पावसामध्ये. स्थानिक काही नागरिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूयात या मंदिराबद्दल, या देवाच्या ख्यातीबद्दल. बऱ्याच वेळा म्हणतात की हा मारोती वाट दाखवितो तर वाट कधी कधी चुकवतो देखील, तर असं का म्हणतात ते आपण स्थानिक नागरिकांना विचारूयात. पाठीपास गेले. मी ब्लॉग बनवला याचा ब्लॉग.
अरे तू राहू दे.
तर पाच गावाच्या शिवारामध्ये वसलेला पंचकोशीचा पहारेकरी अशी ख्याती असलेला हा मारुती देवता, खूप पुरातन असं हे मंदिर आहे. जसं मी सांगितलं, अलीकडे याचा जीर्णोद्धार झाला आणि मंदिराचा हा पुढील सभा मंडप बांधला. स्थानिक शेतकरी माझ्यासोबत आहेत या गावचे. शेलगाव असेल, जांभरुण असेल, फाळेगाव थेट असेल, तिकडे आपली शिरपुटी असेल किंवा मग ब्रह्मा, या पाच गावचा शिवार असेल, सणासुदीला लोक इथे आवर्जून येतात, नारळ फोडतात, पूजा अर्चना करतात. आणि आम्ही लहान असताना पूर्वी तरी आम्ही बऱ्याच वेळा गोड भात देखील इथे खाली केलेला आहे, कारण की हे धरण जे झालेलं आहे आता, हे धरण होण्याच्या पूर्वी ही दरी होती, आपण लहानपणी शॉर्टकट इथे यायचो. काय सांगाल अजून या मारुतीबद्दल?
या मारुतीबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. तरी बी वाशिमचे पण लोक इथं येतात, काही नवस करतात. नवसाचा मारुती म्हणून बी काही लोक ओळखले जाते. काही लोक म्हणतात बा पाच गावच्या मारुतीची शिव आहे. इथला रखवालदार असल्यासारखा हनुमंत मंदिराचं एक देवस्थान आहे आणि इथल्या सर्व लोकांची श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाणारं देवस्थान आहे. इथं जे काही येतं त्याला
पायऱ्या ज्या होत्या पहिले आता बुजल्या, किती पायऱ्या होत्या त्या?
त्या पायऱ्या बुजून गेल्या. 51 पायरी होती.
51 पायरी होती. आता या धरणामुळे त्या पायऱ्या आतमध्ये गेल्या, मात्र फेब्रुवारी किंवा मार्च अखेर त्या पायऱ्या पुन्हा आपल्याला पाहायला मिळतात. गजानन माझ्यासोबत आहे, शेलगावचा माझा बालमित्र जुना. काय सांगशील गजू, आज पोळा आहे, मेढी वाहिली मारुतीला, काय मान असतो तुझा?
ते दर पोळ्याला मेढ्या वाहतात. पोळ्याच्या दिवशी नारळ फोडतात, शेंदूर लावतात मारुतीला. या धरणाखाली आमची शेती गेलेली आहे 9 एकर.
तर
दरवर्षी आम्ही येतो, समजा मधात येत असतो, शनिवार मंगळवार काही नवसं होतात, यायचं आपलं दर्शन घ्यायचं
जायचं. तर पोळ्याला आपण घरासमोर पळसाचे पानं ठेवतो, मेढी त्याला म्हणतात आपण परंपरेमध्ये आपल्या. मात्र ती मेढी घरासमोर ठेवायच्या अगोदर आपण देवाला ती वाहतो. ते पळसाचे तुम्ही पाहू शकता त्या फांद्या तोडलेल्या, तर तिचा मान असतो आज. हा, आणि पोळ्याला तिचा मान असल्यामुळे आज पाचही गावचे लोक इथे येतात, पूजन करतात आणि देवाला पहिली मेढी, देवाचा पहिला मान पूर्ण करून ते नंतर पोळा साजरा करतात. तर वाशिम पासून जर इथे यायचं असेल तर फाळेगाव थेट या गावापासून आपण येऊ शकता. वाशिम पासून जवळपास 8 किलोमीटर अंतरावर फाळेगाव फाटा आहे. फाळेगावपासून 4 किलोमीटर तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला एक वाडीचे मारुती म्हणून अशी एक पाटी दिसेल, नागझरी नावाचं ठिकाण आहे. तिथून डावीकडे वळल्यावर तुम्हाला या संस्थानावर येण्याकरता अगदी अलीकडे निर्माण झालेला डांबरी रस्ता तिथे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि पहिले यायच्या खूप वाटा होत्या, जांभरून देखील रस्ता होता. शेलगाव मार्गे देखील तिकडनं अशी वाट आहे धरणाच्या भिंतीवरून, मात्र हा सांडवा झाल्यामुळे थोडंसं इथून कठीण आहे. जर चारचाकी असेल किंवा दुचाकी असेल तर तुम्ही थेट फाळेगाव थेट मार्गे तुम्ही इथे येऊ शकता, पोहोचू शकता. निसर्गरम्य असं ठिकाण आहे आणि करमणूक देखील आहे. देवाचा वास इथे आहे. तर पंचकोशीचा पहारेकरी अशी ख्याती आपल्या या वाडीच्या मारुतीच्या. वाडी नावाचं पहिले एक गाव होतं इथं असे लोक म्हणतात. साधारणतः 200 ते 300 वर्षापूर्वी नंदा गवळी त्याचे काहीतरी निर्माते होते आणि कालांतराने गाव ओस पडलं आणि मंदिर मात्र तेवढं इथं राहिलं. अलीकडे जीर्णोद्धार झाला, मात्र पूर्वी छोटंसं अशी एक सिमेंट कॉन्क्रीटचं मंदिर होतं, चुना त्याला मारलेला होता आणि दूरवरून ते मंदिर अशी सहजगत्या दृष्टीक्षेपास यायचं. तर असा हा वाडीचा मारुती. एकदा पुन्हा. पूर्वी साधारणतः 10 वर्षापूर्वी हा परिसर असा नव्हता, खोल दरी इथे होती आणि या मंदिराच्याच डाव्या बाजूला एक पुरातन जुनी अशी विहीर होती आणि त्या विहिरीची एक ख्याती अशी होती की ती अगदी उन्हाळ्यामध्ये देखील ती आटत नव्हती. म्हणजे तिचं पाण्याची पातळी कमी व्हायची, मात्र बऱ्याच लोकांचे नवस खाली असायचे, कोणी गोडभात करायचं, कोणी काही जेवण करायचं, तर हा वडाचे झाडं तिथे असायचे, तर तिथे त्या विहिरीचं पाणी लोक प्यायचे. म्हणजे हा जो परिसर आहे पहिल्यापासूनच या परिसरामध्ये पाणी आहे आणि आता हे धरण बांधल्यामुळं येथील पाचही गावांना सिंचनाची सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं जीवन सुजलाम सुफलाम असं झालेलं आहे. पंचकोशीचा पहारेकरी असं या मारुतीला म्हणतात. का म्हणतात? काही फाळेगाव थेट येथील नागरिक माझ्यासोबत आहेत, ते मला सांगतील. या पंचकोशीचा पहारेकरी असं म्हणतात मारुतीला आपला, का म्हणतात?
हा जागृत मारुती असल्यामुळं आणि सहा गावाच्या मंदिर असल्यामुळं.
सहावं गाव कोणतं आता एक आता?
शिरपुटी.
पाचच झाले ना बा. शेलगाव, जांभरुण, ब्रह्मा, फाळेगाव, शिरपुटी, पाचच.
ब्रह्मा, शिरपुटी.
ही एक वाडी बरोबर.
हा. पाच गाव असल्यामुळं, जागृत मारुती असल्यामुळं.
तुमच्या काही बालपणाच्या आठवणी?
बालपणा हा, लहानपणापासून.
लहानपणापासून तुम्ही येता इथं?
इथं वडाचे झाड होते, विहीर होती, छोटं मंदिर होतं. आता सगळं देवस्थान.
अगदी दूरवरून दिसायचं मंदिर असं. ठीक आहे, तर जागृत देवस्थान आहे. हनुमान जयंतीला खूप मोठा इथे उत्सव असतो. वाशिम पाच गावासोबतच वाशिम जिल्हा असेल किंवा बाहेरील जिल्ह्यातील देखील भाविक इथं येतात आणि हनुमान जयंतीला मोठा इथे उत्सव साजरा करतात. तर कसं यायचं, इथे पोचायचं कसं, एक रूट तुम्हाला मी याआधी सांगितलेला आहे. वाशिमपासून 8 किलोमीटर अंतरावर फाळेगाव फाटा उजव्या साईडला येतो. फाळेगावला तुम्ही आल्यावर पूल ओलांडल्यावर पुन्हा एक शिरपुटी रोडवर एक पाटी लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्या पाटीपासून अलीकडे डाव्या साईडला वळल्यावर 2.5 किलोमीटर अंतरावर तुम्हाला एक छोटासा डांबरी रस्ता अगदी या मंदिरापर्यंत घेऊन येईल आणि वाट तुम्ही चुकणार नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की इथे या. निसर्गरम्य ठिकाण आहे आणि देवाचा वास देखील या परिसरामध्ये असल्यामुळं एक सात्विक भावना इथे आपल्या मनात जागृत होते. नक्कीच इथे या, भेट द्या आणि येथील निसर्गाचा, येथील अध्यात्माचा अनुभव घ्या.